स्वागत आहे आपले ABD Academy या युट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील पदभरतीसाठी कोणकोणती तुमच्याकडे कागदपत्र असणे गरजेचे असतात त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तुमची कागदपत्रे तपासणी कधी होत असते आणि कागदपत्रांची संपूर्ण जी लिस्ट आहे ती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. लेटेस्ट नाशिक जिल्ह्याचा पेपर झाला तर त्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला कोणकोणते कागदपत्रे विद्यार्थ्यांकडून घेण्यात आली होती त्याची लिस्ट इथे दिली आहे. लेटेस्ट जर म्हटलं तर पुढील धुळे जिल्ह्याचा पेपर झाला तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र मागवले होते, कोणकोणते कागदपत्र घेतले होते विद्यार्थ्यांकडून त्याची लिस्ट आपल्याकडे आली. लेटेस्ट अजून जर म्हटलं तर सोलापूर जिल्ह्याचा पेपर झालाय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पेपर झालाय. आता दोन हजार चोवीस ला जरी म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पेपर झालाय, तर त्यांच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे महत्वाची असणार आहे जी लिस्ट आहे ती आपल्याकडे आलेली आहे. आणि सर्व जिल्ह्यांचे पोलीस पाटील पदभरतीसाठी कागदपत्रे तपासणीसाठी जी लिस्ट आहे ती सारखीच आहे. जवळपास आपल्याला नव्याण्णव टक्के जी लिस्ट आहे ती सारखीच आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यासाठी जरी अर्ज भरला असेल तर तुमच्यासाठी ही लिस्ट सारखीच असणार आहे. याच टाईपचे हेच कागदपत्र तुम्हाला तिथे बोलवले घेऊन बोलवले जातील, जे चेक केल्यानंतर तुमची मुलाखत होत असते. ठीक आहे, तर भरतीचं स्वरूप कसं आहे आपल्याला माहितीच आहे. सर्वप्रथम लेखी परीक्षा होत असते ऐंशी गुणांची. ठीक आहे, ऐंशी गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना कमीत कमी पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळतील त्यांना इथं मुलाखतीसाठी बोलवलं जातं. जेव्हा मुलाखतीला इथं बोलवलं जातं तेव्हा सर्वप्रथम कागदपत्रे तपासली जातात आणि त्यानंतर तुमची मुलाखत सुरू होत असते. आता कागदपत्रांना सुद्धा इथं आपल्याला मार्क दिले जातात, अशा प्रकारचं सुद्धा अपडेट भेटलेलं आहे. कोणत्या कागदपत्राला किती मार्क आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा पंचेचाळीस टक्के म्हणजेच आपल्याला ऐंशी गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना छत्तीस किंवा छत्तीस पेक्षा जास्त गुण मिळतील त्यांना मुलाखतीला बोलवलं जातं. ठीक आहे, तर त्यातील आपल्याला ज्या पण विद्यार्थ्यांना मुलाखतीला बोलवलं जाईल आता त्यांची कागदपत्रे तपासणी केली जाते. आता कागदपत्र कोणकोणती लागतात त्याची लिस्ट इथे दिलेली आहे. तुम्ही वाटल्यास तर डायरेक्टली स्क्रीनशॉट घेऊ शकता, नाहीतर तसं मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे. इथे बघा आपल्याला संपूर्ण जिल्ह्यांसाठी सर्व जिल्ह्यांसाठी कागदपत्रांची जी लिस्ट आहे सारखीच असणार आहे. तर इथे मी तुम्हाला हे नाशिक जिल्ह्याचं सांगत आहे कारण आताच तो पेपर झालेला आहे, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र विद्यार्थ्यांकडून मागवले होते ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा ऑफिशियल आपल्याला ही पीडीएफ बघण्यासाठी भेटेल. येवला आपल्याला येवला तालुक्यातील आपल्याला नाशिक जिल्ह्यातील हे पीडीएफ आहे. आता त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे पोलीस पाटील या पदाचं, तर त्याच्यासाठी त्यांना कोणकोणते कागदपत्र त्यांना घेऊन बोलवलं होतं त्याची ही लिस्ट आहे जी की तुम्ही इथे बघू शकता. तर इथे बघा संपूर्ण कागदपत्रांची लिस्ट तुम्हाला खाली दिलेली आहे, तर ती लिस्ट आपण बघणारच आहोत. आणि त्यासोबत महत्वाचं काय असणार आहे, जे पण तुम्ही झेरॉक्स नेणार आहे, ठीक आहे, जे पण झेरॉक्स नेणार आहे कागदपत्रांची झेरॉक्स नेणार आहे, तुम्हाला जे पण ओरिजिनल कागदपत्रे असतील ते पण घेऊन जायचे आणि प्रत्येक कागदपत्राचे दोन दोन कमीत कमी दोन दोन झेरॉक्स सोबत घेऊन जायचे. तर बघा इथे महत्वाचं काय असणार आहे, जे पण झेरॉक्स असते ना झेरॉक्स वरती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून न्यायचंय. तर सेल्फ अटेस्टेड म्हणजे काय मित्रांनो, जसं की हे झेरॉक्स आहे, ठीक आहे, हे तुमचं जसं की आधार कार्डचं झेरॉक्स आहे किंवा आपल्याला शाळा सोडल्याचं हे दाखल्याचं झेरॉक्स आहे, ठीक आहे. तर त्याच्या खाली कुठे पण इथं कोरी जागा असते ना, तिथे तुमची स्वतःची सही करायची, ठीक आहे. त्याला काय म्हणतात, सेल्फ अटेस्टेड. प्रत्येक झेरॉक्स वरती ही सही करणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. प्रत्येक झेरॉक्स काढलं का खाली तुमची स्वतःची सही करायची, त्या झेरॉक्स वरती स्वतःची सही करायची आणि त्यांनी काय प्रमाणित होतं, काय प्रूफ होतं की हे जे झेरॉक्स दिले मी स्वतःला मी स्वतः त्याला जबाबदार आहे आणि हे जे झेरॉक्स आहे मी खरोखर दिलेलं आहे, ठीक आहे. कोणत्या प्रकारचं डुप्लिकेट नाहीये, हे मी स्वतः काढलेलं आहे झेरॉक्स आणि हे ओरिजिनल माझ्याकडे आहे, परंतु झेरॉक्स मी तुम्हाला देत आहे आणि त्याला स्वतः मी जबाबदार आहे, सेल्फ अटेस्टेड, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्हाला स्वतःची खाली सही करून द्यायची, बाकी काही नाही, ठीक आहे. हे तुम्हाला समजून आलं. आता कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे याविषयी इथं माहिती दिली आहे बघा. आपल्याला शैक्षणिक अर्हतेनुसार सर्व जे प्रमाणपत्रे ते आपल्याला सादर करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहावी पास वरती भरती आहे, तर दहावी पास जे पण मार्कशीट आहे, प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला लागणारच आहे, ठीक आहे. त्यानंतर इथं जर म्हटलं तर हे जे दहावीचं प्रमाणपत्र नसेल तर दहावीचे जे बोर्ड बोर्डाचं प्रमाणपत्र असतं, ठीक आहे, बोर्ड सर्टिफिकेट असतं, ते तुम्ही देऊ शकता, नाहीतर शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता. हे तुम्हाला इथं कंपल्सरी लागणार आहे. आता जर म्हटलं तर तुम्हाला जायच्या वेळेस काय काय न्यायचंय, दहावीचं इथं मार्कशीट न्यायचंय, प्रमाणपत्र न्यायचंय आणि त्यासोबत दहावीचा शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला हे पण तुम्हाला सोबत घेऊन जायचंय. समजलं? पुढे पुढे चला. पुढे आपल्याला म्हटलेलं आहे उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालयाचे अथवा कोणत्याही प्रकारचे वरिष्ठ वैद्यकीय जे अधिकारी असतात यांचे प्रमाणपत्र. तर हे तुम्हाला कुठून भेटणार हे मी तुम्हाला सांगतो. कोणत्याही जर म्हटलं तर आपण जवळच्या झेरॉक्स मध्ये गेला, ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं नाही तर नेटवरती जरी सर्च केलं की तुम्हाला इथं काय पाहिजे, मेडिकल सर्टिफिकेट, ठीक आहे. आपल्याला शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे जे मेडिकल सर्टिफिकेट असतं कुठेही आरामशीर भेटून जातं, ठीक आहे. कोणत्याही झेरॉक्स मध्ये गेलं आणि त्यांना सांगितलं की आम्हाला मेडिकल सर्टिफिकेट लागतंय, ते मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं, त्याच्यावरती तुमचं नाव, गाव आणि तुमचं माहिती टाकायची. सरकारी दवाखान्यामध्ये जायचं, कोणत्याही जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये जा, तुमच्या जवळ कोणत्याही प्रकारचा जवळचा सरकारी दवाखाना असेल तिथे जा आणि त्यांच्याकडून काय करायचंय, फक्त त्याच्यावरती अधिकाऱ्यांची जे पण तिथे डॉक्टर असतील त्यांचा सही शिक्का घ्यायचा असतो, बाकी काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारचं हे तुम्ही घेऊ शकता. कोणत्याही सरकारी दवाखान्यातून तुम्हाला त्याच्यावरती सही शिक्का देत असतात. त्यासाठी मेडिकल सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणत्याही सरकारी दवाखान्यात जा, छोटा मोठा जवळचा जो पण असेल, शक्यता छोट्याच दवाखान्यात जा, तिथे लवकर देतात, जेणेकरून तुमची फक्त शक्यता लघवी आणि रक्त चेक केलं जातं, कधी कधी ते पण चेक करत नाही, ठीक आहे. अशा प्रकारचा. आणि त्यानंतर तुमची थोडी चौकशी करून तुमचं जे पण असेल, तुमच्या शारीरिक जे पण शारीरिकदृष्ट्या तुमच्या अशा प्रकारची चौकशी करून थोडक्यात तुम्हाला सही शिक्का तिथे भेटून जातो आरामशीर, ठीक आहे. कोणत्याच प्रकारची चिंता करू नका. आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला ऑनलाईन देखील बघण्यासाठी भेटेल. तुम्ही जरी नेटवरती सर्च केलं नाही तर कोणत्याही सायबर कॅफेमध्ये गेले, जिथे फॉर्म भरून देतात तिथे गेले, झेरॉक्स देतात तिथे गेले आणि तिथे सांगितलं आम्हाला आम्हाला मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं, तर ते तुम्हाला देऊन टाकतील. आणि त्यानंतर आपल्याला सरकारी दवाखान्यामध्ये जायचंय, ग्रामीण रुग्णालयामध्ये, आणि तिथून तुम्हाला तिथं सही शिक्का घ्यायचा आहे, ठीक आहे. हे समजून आलं.
चला पुढे आता पुढे बघा आपल्याला स्थानिक, इथं बघा आपल्याला स्थानिक कायम रहिवासी असल्याबाबतचे जे पण गावचे ग्रामसेवकचे किंवा तलाठीचे जे दाखले असतात त्यापैकी एक असणं गरजेचं असणार आहे. यामध्ये जर तुमच्याकडे तलाठ्याचा दाखला नसेल, ग्रामसेवकचा दाखला नसेल तर यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं असणार आहे. परंतु आधार कार्डवरती ज्या पण पोलीस पाटील पदासाठी म्हणजे ज्या पण गावासाठी तुम्ही पोलीस पाटील पदासाठी अर्ज भरलेला आहे त्यावरती तोच ऍड्रेस असणं गरजेचं असणार आहे, त्या गावचा ऍड्रेस असणं गरजेचं असणार आहे. निवडणूक कार्ड असेल तरी चालेल, परंतु तुम्हाला त्याच गावचा ऍड्रेस त्यावरती असणं गरजेचं असणार आहे. किंवा रेशन कार्डचं झेरॉक्स जरी चालेल, नाही तर रेशन कार्ड तुम्हाला जे पण सत्यप्रत असेल, जे पण ओरिजिनल असेल ते पण घेऊन जायचे. परंतु रेशन कार्डमध्ये आता रेशन कार्डचं तर गावचंच असतं, त्याच गावचं असतं, परंतु रेशन कार्डमध्ये तुमचं स्वतःचं जे नाव आहे ते त्यामध्ये मेन्शन केलेलं असणं गरजेचं असणार आहे, नोंदवलेलं असणं गरजेचं असणार आहे. यापैकी बघा हे आपल्याला स्थानिक आपण तिथलेच रहिवासी आहेत यासाठी आपल्याला प्रूफ म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारचा प्रूफ एखादा डॉक्युमेंट द्यायचे, यामध्ये आपण ग्रामसेवकचा दाखला देऊ शकता, तलाट्याचा दाखला, आधार कार्ड, निवडणूक कार्ड असतं जे आपलं आपण वोटर I D बोलतो त्याला, रेशन कार्ड, नाही तर स्वयंघोषणापत्र देखील चालू शकतं. ठीक आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला अशा प्रकारचे यापैकी एक डॉक्युमेंट पाहिजे. आधार कार्ड बेस्ट असेल, ठीक आहे, आधार कार्डवरती तुमचा ऍड्रेस घरचा असतो तर आधार कार्ड तुमच्यासाठी चांगला पर्याय असणार आहे इथे, ते तुम्ही तिथं सादर करू शकता. इथे तुम्हाला समजलं. चला पुढे, यापैकी एकच पाहिजे, सर्व असणं गरजेचं नाहीये, जेवढे होईल तेवढे सोबतच घेऊन जा. यामध्ये ओरिजिनल, ठीक आहे, ओरिजिनल प्लस झेरॉक्स हे दोन्ही तुम्हाला घेणे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, ओरिजिनल आणि त्यासोबत प्रत्येक ओरिजिनलची तुम्हाला दोन दोन झेरॉक्स तिथे सादर करावे लागणार आहे, द्यावे लागणार आहे. एक झेरॉक्सचा गठ्ठा तिथे जमा करावा लागतो. तर जेवढे होईल तर आपल्याला कमीत कमी दोन दोन झेरॉक्स प्रत्येक ओरिजिनल डॉक्युमेंटचे तिथे सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर इथे बघा आपल्याला उमेदवाराचे जे पण चारित्र्य प्रमाणपत्र असतं, ठीक आहे, पोलीस स्टेशन कडून आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र मिळत असतं, ते तुम्हाला इथं घेऊन जायचे. आता चारित्र्य प्रमाणपत्र हे तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे, ठीक आहे, ऑनलाईन त्याची झेरॉक्स प्रिंट काढायची आणि त्यानंतर तुम्हाला काय जायचंय, तुमचं जे पण एरियाचं पोलीस स्टेशन असेल, ठीक आहे, चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला कसं भेटतं हे तुम्हाला सांगतोय. एक तर तुम्ही ऑनलाईन काढू शकता, कारण कोणत्या प्रकारची तुमच्यावरती केस वगैरे प्रूफ झालेली असेल, तुमच्यावरती केस चालू असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु ती केस प्रूफ झाली असेल की तुम्ही गुन्हा केला होता अशा प्रकारचं सिद्ध झालं असेल तर मग तिथे तुम्हाला प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, तर त्यासाठी हे तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र लागत असतं की तुमच्यावरती कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल नाहीये किंवा गुन्हा सिद्ध झालेला नाहीये, त्यासाठी हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला पोलीस स्टेशन कडून भेटत असतं. आता हे तुम्हाला कसं काढायचंय, एक तर तुम्ही ऑनलाईन इथं फॉर्म फिलअप करू शकता, नाहीतर तुम्हाला काय करायचंय, ऑनलाईन याची प्रत भेटते. जरी तुम्ही सायबर कॅफेमध्ये गेले आणि त्यांना सांगायचं चारित्र्य आपल्याला इथं पोलीस स्टेशनचं इथं चारित्र्य प्रमाणपत्र पाहिजे, तर ऑनलाईन तुम्हाला आरामशीर कुठेही पीडीएफ भेटून जाईल. ठीक आहे, फक्त प्रिंट काढायची, त्याच्यावर सर्व माहिती भरायची आणि पोलीस स्टेशनमध्ये जायचं, सही शिक्का घ्यायचा. आता ह्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये नाही जायचं, तुमच्या जे एरियाचं पोलीस स्टेशन असेल तालुक्याच्या ठिकाणचं, जसे की तालुक्याच्या ठिकाणीच असतं शक्यता गावचे पोलीस स्टेशन, तर तिथे जायचं किंवा तुमच्या एरियाच्या जवळचं जे पण पोलीस स्टेशन असेल, तुमचं गाव ज्या पण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत असेल तिथे जायचं, सही शिक्का घ्यायचा, बाकी जास्त काही करण्याची गरज नाही. ठीक आहे, हे चारित्र्य प्रमाणपत्र झालं, हे तुम्हाला समजून आलं, हे तुम्हाला लागणार आहे. पुढे आपल्याला काय सांगितलेले, उमेदवार कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध ठेवणार नसल्याबाबतचे आपल्याला शंभर रुपयाचे जे स्टॅम्प पेपर असते त्याच्यावरती प्रतिज्ञापत्र तुम्हाला लिहून द्यायचे. हे तुम्ही तुमची जी मुलाखत असते तुम्ही ऑलरेडी तहसीलच्या ठिकाणीच तुमची मुलाखत ठेवली जाते किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी ती ठेवली जाते, तिथून सुद्धा हे घेऊ शकता गेल्यानंतर. आणि बाकीचे जे पण विद्यार्थ्यांनी जसं टायपिंग केलेलं असेल त्या प्रकारचं तुम्ही टायपिंग करून घेऊ शकता. आपल्याला हे आरामशीर स्टॅम्प पेपरवरती इथं कोणीही टाईप करून देईल. ठीक आहे, तर हे एक तुम्हाला लागणार आहे मुलाखतीला जायच्या वेळेस, नाहीतर तिथे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही हे बनवून घेऊ शकता. स्टॅम्प पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती टायपिंग करून घ्यायची. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. ठीक आहे, आता लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ऑलरेडी आपण भरपूर वेळेस दाखवलेलं आहे, ते काय असतं, कुठून भेटतं. जरी तुम्ही नेटवरती सर्च केलं तर फक्त तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र डाउनलोड करायचे, त्याच्यावरती तुम्हाला माहिती द्यायची किती मुलं आहेत आणि तुमची कुटुंबाची संख्या किती आहे ते टाकायचं. शून्य शून्य मुलं असतील तर ते टाकायचं. दोन हजार पाच नंतर तुम्हाला किती मुलांची संख्या आहे ते तुम्हाला टाकायचं आणि खाली सही वगैरे करायची. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन कुठेही भेटून जाईल. ऑलरेडी आपण मागील जे जे पण व्हिडिओ बनवलेत आपले जाहिरातींचे व्हिडिओ होते, जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होते जाहिरातीमध्ये सुद्धा हे तुम्हाला दिलेलं असतं, तिथे ती माहिती भरायची आणि फक्त अपलोड करायचं. आता अपलोड करायला पण लागत होतं तेव्हा, आणि जर म्हटलं तर इथे तुम्हाला तिथे पण सादर करावं लागणार आहे. तर ऑनलाईन तुम्हाला फक्त झेरॉक्स घ्यायचं, याचं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र याचं झेरॉक्स घ्यायचं, हाताने माहिती भरायची स्वतःची, कोणाकडे जायची गरज नाही, हाताने माहिती भरायची आणि खाली फक्त सही करायची. झालं हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. हे तुम्हाला समजून आलं. त्यानंतर इथे पुढे काय म्हटलेलं आहे, जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, हे तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. ठीक आहे, तर caste certificate original plus xerox तिथे घेऊन जायचे. त्यानंतर पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, आपल्याला जे इतर मागास वर्गातील उमेदवार असतात, ठीक आहे, हे तुम्हाला इथे कॅटेगरी त्यांचे दिलेले आहेत. आता यांना आपल्याला नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट सुद्धा लागतं किंवा ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागतं. ठीक आहे, तर ते प्रमाणपत्र तुम्हाला जर तुमच्या कॅटेगरीनुसार लागू असल्यास, ठीक आहे, लागू असेल तर त्या उमेदवारांना इथे हे सादर करावं लागणार आहे. ओपन मध्ये जर फॉर्म भरला असेल तर इथं जात प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी नसणार आहे, परंतु कॅटेगरीमध्ये जर तुम्हाला आरक्षण असेल तर तिथे कॅटेगरी सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र आणि त्यासोबत तुम्हाला हे जे नॉन क्रिमिलेयरचं तुमच्या कॅटेगरीनुसार असा एस सी एस टी चे जे विद्यार्थी असतात त्यांना हे नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट लागू नसतं. ठीक आहे, त्यांना इथं काही गरज नाही, परंतु इथे ज्या कॅटेगरी दिल्यात त्यांना हे लागतं. ठीक आहे, त्यांना ते सुद्धा तिथे सादर करावं लागणार आहे. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, इथं नॉन क्रिमिलेयरचं इथं माहिती दिली, महिला उमेदवारांसाठी हे सांगितले, तर ते तुम्ही इथं वाचू शकता. मोडत नसल्यास, ठीक आहे, तुम्हाला सांगितलं ना ज्यांना लागू नसेल तर त्यांना इथं लागणार नाहीये.
पुढे आपल्याला काय म्हटलेलं आता इथपर्यंत इथून वरती झाली ही माहिती, ही नॉर्मल जे आपले डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, शाळा सोडल्याचा दाखला आणि इतर जी माहिती झाली ही तुम्हाला वरती दिलेली आहे, जन्म प्रूफ म्हणून नाही ते ऍड्रेस प्रूफ म्हणून, तर ही सर्व वरील माहिती झाली. आता पुढे आपल्याला शैक्षणिक अर्हताचे जे डॉक्युमेंट आहे त्यापैकी तुम्हाला काय काय द्यावं लागणार आहे. दहावीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. पुढे तुमचा डिप्लोमा झाला असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, पीजी झाली असेल, डिग्री झाली असेल, नाहीतर इतर कोणत्या प्रकारचे तुमच्याकडे खेळाचे प्रमाणपत्र असेल, नाहीतर इतर कोणत्या प्रकारचे तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल ते ते तुम्ही सादर करू शकता, त्यांचे सुद्धा तुम्हाला मार्क इथं दिले जातात. आता शंभर टक्के मी सांगू शकत नाहीये, परंतु विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे प्रमाणपत्राला सुद्धा मार्क आहे. दहावीच्या मार्कशीटला तुम्हाला दोन ते तीन मार्क दिले जातात. बारावीचं जर तुम्ही बारावी केली असेल, ठीक आहे, तर बारावीच्या प्रमाणपत्राला तुम्हाला दोन ते तीन मार्क दिले जातात. त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनला सुद्धा दोन ते तीन मार्क दिले जातात. खेळाचं प्रमाणपत्र असेल किंवा N C C M C C असेल तर याला सुद्धा तुम्हाला तीन ते चार मार्क दिले जातात. ग्रॅज्युएशनला सुद्धा तीन ते चार मार्क दिले जातात. आणि मुलाखत, ठीक आहे, मुलाखतीला किती मार्क असतात मग तुम्हाला मुलाखतीला सात ते दहा मार्क दिले जातात आणि बाकी जे मार्क असतात हे तुम्हाला प्रमाणपत्राचे दिले जातात. अशा प्रकारचं सुद्धा मला सांगण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांकडून. ठीक आहे, हे शंभर टक्के सांगत नाहीये, परंतु मी तुम्हाला एक सांगेल की तुमच्याकडे जे पण डॉक्युमेंट असेल, जरी तुमचं इथं बारावी झालं अर्थात दहावी पास वरती भरती होती, परंतु तुमचं बारावी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, डिप्लोमा झालंय किंवा हे झालंय N C C M C C झालंय, नाहीतर खेळामध्ये तुम्ही एखाद्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय कुठं खेळण्यासाठी गेला असेल त्याचं प्रमाणपत्र असेल, ठीक आहे, तालुका, जिल्हा, नाहीतर राज्यस्तरीय, इंटरनॅशनल जे पण असेल, नॅशनल, तर जे पण तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल खेळाचं वगैरे, नाहीतर एन सी सी एम सी सीचं जे ग्राउंड लेवलचं प्रमाणपत्र असतं, तर हे आपल्याकडे जे पण प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला इथं घेऊन जायचे, त्याचे तुम्हाला चार पाच मार्क नक्कीच इथं वाढून मिळणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी हे प्रमाणपत्र महत्वाचे असणार आहे, त्याच्याविषयी इथं माहिती दिली. बाकी काय नाही, इथं आपल्याला दहावी बारावीचं मार्कशीट असेल तर ते न्यायचे, दहावीचं मार्कशीट कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला न्यायचा आहे आणि आपल्याला जातीचा दाखला, हे बाकीचे महत्वाचे डॉक्युमेंट, बाकी जास्त काय लागत नाहीये. आणि त्यानंतर इथं बघा, उमेदवार नेमून दिलेल्या तारखेस, जी पण नेमून दिलेली तारीख असते मुलाखतीसाठी, त्या तारखेला जर तो आला नाही कागदपत्र पडताळणीसाठी तर त्याची नोंद घेतली जाणार नाही आणि तो उमेदवार तिथून बाद केला जाईल. अशा प्रकारची इथं बाकीची माहिती दिली. ठीक आहे, तर एवढेच कागदपत्र तुम्हाला लागतात. तर दुसरं सुद्धा एक पीडीएफ मी इथं ओपन करून दाखवतो. तर यामध्ये सुद्धा बघा, इथं आपल्याला दहावीचं मार्कशीट किंवा इथं आपल्याला बोर्डाचे प्रमाणपत्र म्हटलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं आपल्याला प्रमाणपत्र म्हणजेच आपलं मेडिकल सर्टिफिकेट लागणार आहे. पुढे आपल्याला रेशन कार्ड, आधार कार्ड किंवा निवडणूक रेशन कार्ड, आधार कार्ड यापैकी एक लागणार आहे आपल्याला स्थानिक रहिवासी असल्याचं इथं आपल्याला प्रूफ म्हणून. त्यानंतर इथं आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र लागणार आहे, स्टॅम्प पेपरचं आपल्याला इथं प्रतिज्ञापत्र लागणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, त्यानंतर इथं आपल्याला जात प्रमाणपत्र, त्यानंतर इथं नॉन क्रिमिलेयर असल्यास लागू असल्यास ते लागणार आहे. ठीक आहे, आणि पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला लिस्ट काय दिले, महिलांसाठी जर म्हटलं तर ते वैध नसेल तर त्यांना लागणार पण नाही, ज्यांना पण लागू असेल त्यांनाच लागणार आहे.
आपल्याला इतर कागदपत्र इथे दिले तिथे बघा. आता इथे तुम्हाला इथे बघा, इथे पण तीच माहिती दिली. दहावीचं तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे, जर बारावी झालं असेल तर बारावीचं लागणार आहे, ग्रॅज्युएशन, पीजी, त्यानंतर पीएचडी झालं असेल तर ते जे पण झालं असेल त्याच्यानुसार तुम्हाला इथं मार्क भेटणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नेऊ शकता. त्यानंतर इथं स्पोर्ट खेळामध्ये तुम्ही कधी काम केलं असेल, खेळले असेल खेळ, तर त्याचे सुद्धा प्रमाणपत्र तुम्ही नेऊ शकता. यामध्ये तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, त्यानंतर विभागीय, त्यानंतर राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरीय, कोणत्याही स्तरीय तुम्ही खेळ खेळला असेल तर त्या खेळाचं प्रमाणपत्र न्या, त्याचे सुद्धा तुम्हाला इथं मार्क इथं दिले जातात. ठीक आहे, तर त्यासाठी हे प्रमाणपत्र महत्त्वाचे असणार आहे. बाकी N C C, M C C, आपल्याकडे ए बी सी यामधील प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही इथे नेऊ शकता. आठवी ते दहावी, बारावी, अकरावी, बारावी किंवा महाविद्यालयामध्ये तुम्ही N C C, M C C केलं असेल तर ते तुम्ही इथं नेऊ शकता. अशा प्रकारचं आपल्याला इथं हे यांचे सुद्धा मार्क इथं दिले जातात. पुढे सुद्धा अजून एका विभागाचं जिल्ह्याचं मी इथं ओपन करून दाखवत आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही इथं बघू शकता हेच कागदपत्र दिलेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही कागदपत्रांची लिस्ट आहे, इथे बघा, याचा तुम्ही डायरेक्टली स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही कागदपत्रांची संपूर्ण लिस्ट आहे. अजून खाली घेतो तर बघा इथे आपल्याला बाकीची बाकीचे जे कागदपत्रे ते बघण्यासाठी भेटतील. बघा हे कागदपत्र आहे, याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे ऑफिशियली वेबसाईटवरती जे कागदपत्र मागवण्यात आली होती त्यांची लिस्ट आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही बघू शकता. हे कंपल्सरी नसणार आहे. ठीक आहे, हे कंपल्सरी नसणार आहे, ज्यांच्याकडे असतील तेच न्या. फक्त इथं दहावीचं मार्कशीट आणि बारा दहावीचं शाळा सुटल्याचा दाखला इथं तुम्हाला लागणार आहे. बाकी हे सुद्धा कंपल्सरी नसणार आहे. याचे मार्क तुम्हाला एक्स्ट्रा भेटतात, त्यासाठी तुमच्याकडे हे असेल, तुमचं झालं असेल तर त्याचे मार्क तुम्हाला दोन चार सहा मुलाखतीचे एक्स्ट्रा मिळवण्यासाठी हे तुम्ही नेऊ शकता. बाकी हे कंपल्सरी नाहीये. ठीक आहे, सर्व मुलांना लागत नाहीये, फक्त दहावीचं इथं महत्वाचं असणार आहे ते लागणार आहे. आणि बाकी हे महत्वाचे कागदपत्र वरती वरचे हे बाकीचे कागदपत्र सांगितले हे तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. ठीक आहे, तर डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं जर म्हटलं तर तुम्हाला आपल्याला भरतीसाठी ज्या नोट्स काढलेल्या आहेत त्या नोट्स विषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय. जसं की आपला पोलीस पाटलाचा अभ्यासक्रम कसा आहे ते तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. जसे की अभ्यासक्रम आपल्याला काय दिलेला आहे पोलीस पाटील या पदाचा, त्यानुसार आपण नोट्स काढलेल्या आहेत, थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. ठीक आहे, त्याविषयी. तर बघा पोलीस या पोलीस पाटील या पदासाठी अभ्यासक्रम आपल्याला कसा दिलेला आहे, यामध्ये सर्वप्रथम महत्वाचं काय असणार आहे, पोलीस पाटलाचे अधिकार. ठीक आहे, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य झालं, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञान झालं, ठीक आहे, सामान्य ज्ञानावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी, चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. जिल्ह्याची माहिती, ठीक आहे, जिल्ह्याची माहिती यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. गणित व बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. अजून काय विषय राहिला यामध्ये, हे झालं सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, जिल्ह्याची माहिती, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता झालं. यामध्ये तुम्हाला अजून एक महत्वाचा टॉपिक असणार आहे, इतिहासावरती पण प्रश्न असतात, परंतु तुम्हाला ते मेन्शन केलेलं नाहीये. तर हे महत्वाचे विषय आहे. आणि यासोबत तुम्हाला मागील वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका मी देतोय. ठीक आहे, मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आता लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये दिल्या जाणार आहे.
तर या अभ्यासक्रमानुसार पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, जिल्ह्याची माहिती, गणित बुद्धिमत्ता झालं, मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका हे झालं. आणि इतर जो पण आपला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण आपल्या टीमकडून तुम्हाला खूपच कमी किमतीमध्ये नोट्स उपलब्ध करून देतोय. त्या नोट्सची प्राइस किती असणार आहे? एकशे नव्याण्णव मध्ये. ठीक आहे, एकशे नव्याण्णव मध्ये हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. यामध्ये मागील पंचवीस पेक्षा जास्त झालेल्या प्रश्नपत्रिका भेटतील आणि हे सर्व जे विषय सांगत आहे पोलीस पाटलाच्या पदासाठी हे महत्वाचे असतात. तर या विषयानुसार प्रत्येक विषयाचे वेगवेगळे सेपरेट पीडीएफ तुम्हाला भेटून जातील. तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला सेपरेट वेगळी दिली जाईल. ठीक आहे, तर हे सर्व काय तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण आपण आपल्या टीमकडून उपलब्ध करून देतोय. जर तुम्हाला इथं हे जॉईनिंग व्हायचं असेल, हे पीडीएफ फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, ठीक आहे, या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे सर्व जे आपल्याला स्टडी मटेरियल आहे ते सेंड केलं जाईल व्हॉट्सअपवरती आपल्याला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये. तर संपूर्ण अभ्यासक्रम आपण अशा प्रकारचा पूर्ण केलेला आहे पोलीस पाटील या पदासाठी स्पेशल. तर नक्कीच तुम्ही हा अभ्यासक्रम मिळवण्यासाठी पेमेंट करून इथं स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला हे सर्व काही व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. तर अशा प्रकारची बाकी सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलीस पाटील या पदासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र महत्त्वाची असणार आहे त्याची लिस्ट, पेपरचं काय स्वरूप असणार आहे ते देखील सांगण्याचा प्रयत्न केला. पहिली लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये जे आपण उमेदवारांना छत्तीस गुण किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळतील त्यांना मुलाखतीला बोलवलं जातं आणि मुलाखत आणि लेखी या दोन्हीचे मार्क मिळून ज्या पण विद्यार्थ्याला जास्त मार्क मिळतील त्याचं तिथं सिलेक्शन केलं जातं. तर अशा प्रकारची पोलीस पाटील या पदासाठी प्रक्रिया असते. बाकी जर म्हटलं तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अपलोड आहे की पोलीस पाटलाचा अभ्यासक्रम कसा असतो, मागील प्रश्नपत्रिका, त्यांचं स्पष्टीकरण वगैरे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.